नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण महाराष्ट्रातलं वर्तमान राजकारण कसं अस्वस्थ आहे, प्रत्येक नेता इथला अस्वस्थ आहे आणि या सगळ्या अस्वस्थतेमागचं एकच समान सूत्र आहे आणि ते आहे भारतीय जनता पार्टी. सुरुवात आपण कुठून करूया? मी तुम्हाला तीन घटना सांगतो. काल श्री एकनाथ शिंदे यांची मुंबईमध्ये आपल्या आमदारांसाठीची बैठक झाली आणि असं म्हणतात की त्या बैठकीनंतर पक्षांतर्गत काही निवडणुका एकनाथ शिंदे हे येत्या 15 दिवसामध्ये घेणार आहेत. आता एकनाथ शिंदे, त्यानंतर श्री राज ठाकरे हे नाशिकमध्ये इगतपुरीमध्ये आपल्या पक्षाचं 3 दिवसीय शिबिर कार्यकर्त्यांसाठीचं घेत आहेत. तिथे ते अनौपचारिक गप्पामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच्या युतीबद्दल बोलले की अशी युती अद्याप तरी ठरलेली नाही आहे, मराठी या विषयाबद्दल आम्ही एकत्रित आलो होतो. आणि तिसरे आहेत जयंत पाटील. जयंत पाटील यांचा राजीनामा झाला की झाला नाही, जर झाला नसेल तर त्या बातम्या बाहेर कशा आल्या, असे असंख्य प्रश्न आहेत. त्यामुळे हे ज्या तीन नेते किंवा तीन घटना आहेत त्यांना जोडून आपण महाराष्ट्रातल्या राजकारणाचं विश्लेषण करूया. एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलं की तुम्ही आमदार किंवा मंत्री जे काही वागत आहात त्यामुळं आपली बदनामी होते आहे, कारण तुमच्याकडे जेव्हा दोन बोटं असतात त्यातली दोन बोटं माझ्याकडेही असतात, त्यामुळं नीट वागा. आणि ते पुढे असंही म्हणाले की तुम्ही माझ्या कुटुंबातले सदस्य आहात, माझ्याच कुटुंबातल्या सदस्याबद्दल काहीतरी अपरभाव मी दाखवावा, तुमच्या विरोधामध्ये काहीतरी कारवाई करावी असं काही मला वाटत नाही आणि त्यामुळे तुम्ही नीट राहिलात, नीट पद्धतीनं वागत राहिलात तर त्याचा फायदा आपल्याला होईल, पण तुम्ही नीट नाही वागलात तर मग मात्र मला कारवाई करावी लागेल. आणि पुढं ते बोलले ते फार महत्त्वाचं आहे. ते असं म्हणाले की अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्या पक्षाला मोठं राजकीय यश मिळालेलं आहे, ते काही जणांना खुपतं आहे त्यांच्या बोलण्याचा अर्थ, आणि म्हणून आपली बदनामी होते आहे तुमच्या अशा कृतीमुळं, आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं तुम्ही ते नीट वागा. आता ह्या बोलण्याचे कितीही अर्थ निघू शकतात, कारण हे खरंच आहे की संजय गायकवाड, संजय शिरसाट, भरत गोगावले, तानाजी सावंत असे असंख्य लोक आहेत की जे असंख्य म्हणण्यापेक्षा हे काही लोक आहेत की ज्यांच्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अलीकडच्या काळामध्ये सतत नकारात्मक चर्चेचा सामना करावा लागतोय आणि त्यांना असं वाटणं साहजिक आहे. कारण हे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये युतीमध्ये, कारण तेव्हा युती होती, महायुतीनंतर झाली, युतीमध्ये त्यांच्या पक्षाला म्हणजे महायुतीच्या पक्षाला, महायुती होती तेव्हा महायुतीच्या पक्षाला जे यश मिळालं त्यात सगळ्यात चांगला वाटा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा होता. त्या पाठोपाठ विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवरती आलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं उत्तम यश मिळवलं. आणि हे खरोखरच आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पक्ष फोडून ठाकरे नावाचं वलय दूर सारून ज्या पद्धतीनं अत्यंत योग्य मुद्दे घेऊन आणि ते जे टर्म कॉईन करतात की CM म्हणजे कॉमन मॅन, तर ते टर्म्स लोकांमध्ये जाऊन सतत 24 तास काम करून एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाला उत्तम यश मिळवून दाखवलं. बारीक बारीक गोष्टी त्यांनी केल्या नियोजनामध्ये. आता एकच उदाहरण आहे की हबप या संदर्भामध्ये ज्या मंडळींनी महायुतीचा प्रचार केला त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी खूप होती असं म्हणतात. आता त्याच एकनाथ शिंदेंना सत्तेवरती आल्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, जी काही खाती मिळाली त्या खात्यावरती समाधान त्यांना मानावं लागलं, गृहमंत्रीपद त्यांना मिळालं नाही. त्यानंतर ज्या घटना महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापनेपासून चर्चेत आहेत त्याच्या केंद्रस्थानी केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि त्यांचे नेते. आणि याचा फायदा कोणाला होऊ शकतो, तर तो फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. मी अनेक वेळेला म्हटलंय की भारतीय जनता पार्टीचा नैसर्गिक मित्र आता एकनाथ शिंदे नाही आहे, कारण हिंदुत्वाच्या ज्या प्लँकवरती ज्या भागाचं मत हे दोन पक्ष घेतात तिथे भारतीय जनता पार्टीला भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासारखा पक्ष चालणार नाही की जो हिंदू मतामध्ये वाटेकरी असेल. त्यामुळं एकनाथ शिंदे यांचं बोलणं हे भाजपाला उल्लेखून असावं असं वाटण्याची शक्यता आहे. दुसरा आहे श्री राज ठाकरे यांचा. राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मिळून जातील असं चित्र आत्ता तयार झालं होतं आणि तेव्हाही मी म्हटलं होतं की ही घाई होते आहे. काही लोकांनी माझ्या त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की तुम्ही चुकीचं विश्लेषण करत आहात. आज काय दिसतं आहे की राज ठाकरे यांनी इगतपुरीच्या आपल्या मेळाव्यामध्ये सांगितलं की आम्ही दोघे बंधू हे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित आलेलो होतो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जेव्हा येतील त्यावेळेला ते पाहू. खरं म्हणजे या दोघांची खरोखर युती झाली असती तर त्यांनी आत्तापासनं नेपथ्य रचना लावायला सुरुवात केली असती. म्हणजे काय, तर राज ठाकरे यांना अजूनही उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा विश्वास नाही आहे. दुसरं असं आहे की भारतीय जनता पार्टीसुद्धा राज ठाकरे यांना इतक्या सहजासहजी उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ देणार नाही, कारण जर त्यांना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतंत्रपणे लढले तर त्या मतातलं विभाजन हे अंतिमतः MMR रिजनमध्ये स्पेशली भारतीय जनता पार्टीला जर यश चांगलं मिळवायचं असेल भविष्यात आणि महापालिकेमध्ये तर दोन ठाकरे बंधू एकत्रित लढणं किंवा वेगवेगळं लढणं हे एकनाथ शिंदे यांना कट्टू साईज करण्याच्या दृष्टीनं जरी उपयोगाचं असलं तरी राज ठाकरे हे स्वतंत्र लढले तर अजून त्यांचा मताचा टक्का वाढतो, ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर न जाता. आता या सगळ्या अस्वस्थतेमागे पुन्हा पक्ष आहे तो भाजप, आणि भाजपनं मधल्या काळामध्ये असं म्हणतात की ज्या वेगवेगळ्या नेत्यांना केंद्रीय तपास यंत्रणेच्या माध्यमातून नोटीस आले त्याच्यामध्ये राज ठाकरे पण होते आणि राज ठाकरे यांनी सांगितलं की मला अशी नोटीस आली होती पण त्याचं हे कारण नाही आहे. आता हे दोघं बंधू एकत्रित येणार नसतील तर मग अलीकडच्या काळामध्ये ज्या अटकळी लावल्या गेल्या त्या अटकळींचं काय हा खरा प्रश्न आहे. आणि इतक्या सहजासहजी महाराष्ट्रातलं राजकारण स्थिर होईल असं वाटत नाही, त्यामुळं अस्वस्थ असणारी घटना किंवा नेते क्रमांक 2. तिसरे आहे जयंत पाटील. जयंत पाटील यांनी स्वतःच बालगंधर्वला, मी ज्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये सांगितलं की मला आता पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद नको. तेव्हा रोहित पवारांनी असा माझ्या मुलाखतीत स्टँड घेतला होता की ठीक आहे, चांगलं झालं, त्यांनी आता केंद्रीय पातळीवरचं नेतृत्व स्वीकारावं आणि महाराष्ट्रामध्ये जे 20-25 वर्षापासून शरद पवारांच्या बरोबर आहेत अशा तळागाळातल्या नेत्याकडं पक्षाची धुरा सोपवावी. 2 दिवसापूर्वी अचानकपणे जयंत पाटील यांच्या राजीनाम्याच्या बातम्या आल्या. त्या बातम्या वेगवेगळ्या माध्यमांनी कव्हर केल्या, आम्ही पण त्याचं विश्लेषण केलं आणि काल सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की जयंत पाटील यांचा राजीनामा मी पाहिलेला नाही आहे. जयंत पाटील स्वतः म्हणाले की मी असा राजीनामा दिलेला नाही आहे. मग बातम्या आल्या कशा? तर त्या अस्वस्थतेमागं कोण आहे? रोहित पवार यांचा गट आहे की रोहित पवारांना जे हवं आहे त्या दृष्टीनं घडतं आहे की नेहमीप्रमाणे एक खडा टाकून बघितलेला आहे, प्रतिक्रिया काय येत आहेत ते. कारण आज राष्ट्रवादी काँग्रेसची पुन्हा बैठक आहे. बरं, पुन्हा याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा धागा पण आहे. धागा असा आहे की श्री जयंत पाटील हे पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार अशी चर्चा आहे, ज्याचा अर्थात अनेक वेळेला जयंत पाटलांनी खंडन केलंय, जे श्री अशोक चव्हाण यांनी पण भाजपमध्ये जाण्याच्या वेळेला केलेलं होतं. त्यामुळे नेहमी असं म्हटलं जातं की जे रोहित पवार यांनी सूचकपणे सांगितलं की त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडलं म्हणून ते काही लगेच भाजपमध्ये जाणार नाही. खरं तर हे बोलण्याची रोहित पवार यांना गरज नव्हती, पण ती अस्वस्थता किती आहे बघा पक्षामध्ये. काल अजित पवार पण म्हणाले 6-7 वर्ष जयंतराव पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, ते भेटले की मी त्यांना विचारेन की ते का सोडणार आहेत वगैरे. तर महाराष्ट्रातलं राजकारण हे इतक्या सहजपणे स्थिर होईल असं वाटत नाही. सगळीकडे अस्थिरता पसरलेली आहे. फार मोठं बहुमत असून सुद्धा सरकार कामकाजाच्या दृष्टीनं स्थिर आहे, राजकीय चर्चेच्या दृष्टीनं अस्थिर आहे आणि त्याच्या केंद्रस्थानी कधी अजित पवारचे नेते येतात तर कधी एकनाथ शिंदे यांचे येतात. विरोधी गटामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस पक्ष याची चर्चा होताना दिसते आणि पुन्हा एकदा राजकारण हे अस्थिर होताना दिसतं, कारण कोण नेता भाजपमध्ये कधी जाईल अशी चर्चा विरोधी पक्षाच्या कॉन्टेक्स्टमध्ये असते. स्थिर आहेत ते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष, कारण ते आता ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन त्यांना जशा पद्धतीनं राजकारण घडवून आणायचं तसं घडवताना दिसत आहे. त्यामुळंच भाजपचा हा जो नवा डाव सतत चालू असतो त्याचं विश्लेषण करणं आवश्यक आहे, म्हणून ते आम्ही केलं. ते तुम्ही समजून घ्या आणि अधिकात अधिक लोकांनी ते पाहून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या कमेंटसुद्धा कराव्या. थांबूया आपण.